नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिल्ली लोकसभा संसद येथे केंद्रीय रेल्वे तथा माहिती तंत्रज्ञान कॅबिनेट मंत्री माननीय श्री अश्विनी वैष्णव साहेब यांची कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे सर यांनी त्यांच्या दालनात सदिच्छा अशी भेट घेतली. वैजापूर रोटेगाव रेल्वे स्टेशन येथून छत्रपती संभाजीनगर येथे अंदाजे 2 ते 3 हजार विद्यार्थी, कामगार, नोकरदार व उद्योजक प्रवास करत असून अप डाऊन जाणाऱ्या सर्व गाड्यांना थांबा मिळत नसल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. या सर्व अप डाऊन जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळावा यासाठी आमदार साहेबांनी मंत्री महोदय यांच्याशी सविस्तर अशी चर्चा करून निवेदनाद्वारे मागणी केली. याप्रसंगी खासदार श्री संदीपानजी भुमरे साहेब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब पाजगताप उपस्थित होते. IndiaNews28 Gangapur तालुका प्रतिनिधी योगेश जाधव.